नाशिक लोकसभा मतदारसंघाचा विषय महायुतीतील तीनही पक्षांच्या आजी-माजी पालकमंत्र्यांनी प्रतिष्ठेचा केलाय. नाशिकवर आपलेच वर्चस्व अबाधित राखण्यासाठी त्यांच्यात सुप्त संघर्ष चालू आहे. जागेचा तिढा सुटण्यासाठी घटिका समीप येत असताना शाब्दिक धुंद वाढलेली आहे. नाशिकची जागा शिवसेनेला अर्थात शिंदे गटाला मिळायला हवी, हा नाशिककरांचा आग्रह असल्याचा दावा पालकमंत्री दादा भुसे यांनी करताच तो माजी पालकमंत्री तथा राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी लगेचच खोडून काढला. यावरून आता ठाकरे गटाचे नेते संजय शिरसाट यांनीही संताप व्यक्त केलाय. नाशिकच्या जागेवरचा निर्णय झालेला नाही, कोणी उड्या मारू नये, असं प्रफुल्ल पटेल म्हणाले आहेत. त्यांच्या या वक्तव्यावर उत्तर देताना संजय शिरसाट म्हणाले, हे कदाचित त्यांनी त्यांच्या पक्षातील नेत्यांना सांगितलेलं तर बरं होईल. तेथील खासदाराला डिवचण्यासाठी काही लोक आग्रही मागणी करत आहेत. तेथे शिवसेनेचा विद्यमान खासदार आहे, त्यामुळे ही जागा शिवसेनेलाच मिळायला हवी. हा आमचा आग्रहच नाही तर अट्टहास सुद्धा आहे. म्हणून ती जागा आम्ही मिळवणार याबद्दल शंकाच नाही. हा आमचा प्रतिष्ठेचाही प्रश्न झालाय. एकनाथ शिंदे यांनी सगळ्याच जागा सोडायचं मान्य केलंय का? शिरूरची जागा तुम्हाला दिली आहे, आम्ही आमच्या जागा लढवू, असा इशारा देत रत्नागिरीबाबतचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी घेतलाय, असंही संजय शिरसाट म्हणालेत. Bureau report, Saprem Marathi.